सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आत्ताचा खूप महत्त्वाचा विषय म्हणजे गेले कित्येक दिवस झालं विद्यार्थी मुलं मुली होते, त्याच्यामध्ये पालक पण होते की सर तुमची बॅच मला जॉईन करायची आहे, प्लीज जॉईन करायची आहे, परत आम्हाला ती चालू करा, आमच्यासाठी थोडासा वेळ द्या आणि आमच्या मुलांसाठी करिअरची एक संधी किंवा वर्दीची एक हमी मिळवून देण्याची एक सुवर्ण संधी तुम्ही उपलब्ध करून द्या, अशी विनंती होत्या. खूप साऱ्या रिक्वेस्ट होत्या, कॉल होते, मेसेज पण पडलेले आहेत टेलिग्रामला. सो यांना मान देऊन जसं आपण वनरक्षक बॅच यशस्वी करून दाखवली, 25 मिनिटाचा विद्यार्थी 5 किलोमीटरच्या टायमिंगमध्ये जर 3 महिन्याच्या वेळेमध्ये 18 मिनिटावर येत असेल तर 100% काहीतरी, 100% काहीतरी आहे, याची नोंद घ्यायची आहे. हे एक उदाहरण झालं. आता अशा पद्धतीनं वनरक्षकची बॅच आपली यशस्वी झाली. आपले विद्यार्थी आता काही ट्रेनिंगला आहे, काही जणांचा आता हे आहे, नियुक्ती बाकी आहे, अशा पद्धतीनं कंडिशन आहे. त्यानंतर लगेच आपण दारूबंदी बॅच, दारूबंदी पोलीसची बॅच ती पण आपण चालू केलेली आहे. आणि आता खूप महत्त्वाचं म्हणजे बहुचर्चित असलेली आपली महाराष्ट्र पोलीसची वर्दीची बॅच, ती बॅच आपण घेऊन आलेलो आहोत. त्याची इन्फॉर्मेशन थोडक्यात सांगणार आहे. जो विद्यार्थी येईल, ॲडमिशन घेईल, त्याचा 100% सिलेक्शनचे चान्सेस जास्त आहेत, कारण की मॅडम स्वतः आहेत आतमध्ये, प्लस त्या 3 किलोमीटर सॉरी 21 किलोमीटरच्या 3 टाईम एक वेळ गोल्ड मेडलिस्ट आणि 2 टाईम सिल्वर मेडलिस्ट त्या स्वतः आहेत, त्या मुलींना मार्गदर्शन करणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे याचा फायदा तुम्ही त्यांच्याकडून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मॅडमांनी सलग 3 वेळा पोलीस भरतीच्या वेळी त्यांच्या वेळेला 100पैकी 100 सलग 3 वेळा ग्राउंड मारलेलं होतं, त्यामुळं त्याचासुद्धा फायदा तुम्हाला होणार आहे. मुलींसाठी मी सुद्धा मार्गदर्शन करेन, मॅडमसुद्धा मार्गदर्शन करतील आणि मुलांसाठी मी स्वतः आंतरराष्ट्रीय रेफरी विशाल सर. आणि दुसरी गोष्ट, गेले 14 वर्ष माझा एक्सपिरियन्सच्या सोबत जोडलेला आहे. आजसुद्धा मी मॅडमांना कोचिंग करतोय स्वतः आपल्या मॅडमांना. सो अशा पद्धतीनं मुलांची एक रिक्वेस्ट होती की सर प्लीज आम्हाला तुम्ही एक किंवा तुमच्याकडे आम्हाला घ्या ट्रेनिंगला वगैरे, पण सध्या मॅडमांची बदली आणि एक कौटुंबिक परिस्थिती थोडी वेगळी असल्यामुळे मला तुम्हाला वेळ देता येत नाही. पण ऑनलाईन बॅच जशी वनरक्षकची बॅच आपण यशस्वी करून दाखवली, त्याच पद्धतीनं मिशन खाकी बॅचचं नाव आहे आपलं, वर्दी एक तुमच्यासाठी 100% असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो तुम्हाला कोणाकोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांना एक संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही जी संधी आहे म्हणजेच काय की ग्रामीण भागामध्ये मुलांची कंडिशन नसते, परिस्थिती नसते. एक प्रत्येक अकॅडमीचं बघायला गेलं तर 7-8 हजार रुपये, 5,000, 6,000, 7,000, 8,000 रुपये फी असते आणि ती भरण्याची कुवत कुणाकडे नसते किंवा परिस्थिती नसते, पण करण्याची धडपड खूप सारी असते. ती मुलं आज 1-2 मार्कांनी वेटिंगला पडलेली दिसून येतात. सो ह्या मुलांसाठी खूप महत्त्वाची संधी असणार आहे, कारण की मी तुमच्यासोबत असणार आहे, अपर्णा मॅडम तुमच्यासोबत असणार आहेत, ज्या आता मुंबई पोलिसात ते कार्यरत आहेत. अशा पद्धतीनं दोघं पण आम्ही दिवस रात्र तुमच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आठवड्याचे सगळेचे सगळे डिटेल्स तुम्हाला आठवड्याचं टाइम टेबलपासून, डाएटपासून, मॉर्निंगला कसा पाहिजे वर्कआउट, इव्हिनिंगला कसा वर्कआउट पाहिजे, मिड टाईमला किती टाईम रेस्ट पाहिजे, नाईटला झोपायचं कितीला, उठायचं कितीला वगैरे वगैरे. जसं आता क्लायमेट चेंज होत आलं आहे तर पावसाळ्यातलं वर्कआउट कशा पद्धतीनं असायला पाहिजे, कसं वर्कआउट करायचं, वॉर्मअप कसं पाहिजे, स्टॅमिना वर्कआउट कोणता पाहिजे, कुलिंग डाऊन वर्कआउट कोणता पाहिजे, सगळ्या गोष्टी, सगळ्या स्ट्रेंथ ट्रेनिंग कशी पाहिजे, पेस ट्रेनिंग कशी पाहिजे, अशा पद्धतीनं एकदम जे काही आहे आतापर्यंत जेवढा मोठा साठा आहे तुमच्यापर्यंत आपण देणार आहोत. आणि 100% जेवढी काही घेतील तेवढी विद्यार्थी 100% प्रयत्न करणार आहोत की प्रत्येकाला वर्दीवर पोहोचवायचं. त्यामुळं तुमच्याच विनंतीला मान देऊन आपण बॅच चालू केलेली आहे. बाहेर फी जर बघायला गेलं तर अकॅडमीची तुम्हाला माहिती आहे 7 ते 8 हजार रुपये असते. ओके, हां, आता याची फी असेल 100% 500 रुपये फक्त महिना. 500 रुपये म्हणतोय. आपला जर नेट बॅलन्स जर बघायला गेलो तर महिन्याला 300, 400, 500च्या पुढचा बॅलन्स किंवा 2-3 महिन्याला 700, 800चा बॅलन्स, 1000 रुपयाचा बॅलन्स असतोय. पण पुढच्या जर 3-4 महिन्यामध्ये नियोजन केला आणि 100% जर याच्यामध्ये यशस्वी झाला तर आयुष्य वर्दीवर येईल, 100% तुम्ही तुमच्या यशापर्यंत पोहोचवाल. हा खूप महत्त्वाचा विषय आहे. म्हणून फक्त 500 रुपये महिना बॅच आहे. ह्याच्यामध्ये in details video, audio, lecture वगैरे सगळे असणार आहेत. फक्त महाराष्ट्रातला एकमेव क्लास आहे जो बॅच आहे जे ऑनलाईन बॅच दिला आणि ती फक्त दिलेली नाही आहे, यशस्वी करून दाखवलेली आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती त्याची लिंक आहे. ओके, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक म्हणजे जो प्रवेश घ्यायचा तुम्हाला त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोय. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काय करायचं, तुम्ही क्लिक करायचं आहे आणि त्याच्यामध्ये ऑनलाईन लिंक जे आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही आतमध्ये ग्रुपमध्ये यायचं आहे. तिथं तुम्हाला फॉर्म वगैरे दिला जाईल, तो फॉर्म भरून तुम्ही मला पाठवायचा आहे आणि त्यानंतर येणाऱ्या काही दिवसातच ही बॅच चालू होईल याची नोंद घ्यायची आहे. गरीब ज्यांना खरंच काहीतरी करायचे आहेत असेच विद्यार्थी या, ज्यांना टिंगलटवाळी करायचंच नाही त्यांनी येऊ नका. 500 रुपये माझ्यासाठी काय लय मोठे नाही आहेत, लक्षात ठेवायचं, पण तुमच्यासाठी हे मोठे असतील. त्या रिस्पेक्ट देऊन, त्या विद्यार्थ्याला रिस्पेक्ट देऊन, त्या फीजला रिस्पेक्ट देऊन आमची एक हे असणार आहे, कंडिशन असेल की तुम्हाला तुमच्या यशापर्यंत पोहोचवायचं आहे. बस, विषय संपला. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आनंदाची गोष्ट, खूप दिवस झालं विद्यार्थी पालक वगैरे वाट बघत होते, त्यात मी स्वतः इंजुरी होतो त्यामुळं मला जमलं नाही, पण आता मी रिकवर झालेलो आहे. 100% तुमच्यासाठी सकाळ संध्याकाळ जेवढं होईल तेवढं 100% प्रयत्न करणार आहेत. आठवड्याचं टाइम टेबल दिलं की तुम्ही त्याच पद्धतीने फॉलो करायचं. फक्त 500 रुपयेमध्ये कुठेही जायची गरज नाही आहे. 100% निकालाची हमी आपण देऊ शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. पण सांगतोय तेवढं कट टू कट, त्याच्यामध्ये मात्र एक सुद्धा टक्का कमी नाही काय, असं पाहिजे, असं पाहिजे. यस, तुम्ही घरी राहून काही गोष्टी चुकीच्या करताय त्यासुद्धा याच्यामध्ये असणार आहेत. बाबा कशाचा आपलं डेली रुटीन कसं असायला पाहिजे, वीकली रुटीन कसं असायला पाहिजे, स्टार्टिंग कशी असायला पाहिजे, इव्हनिंगचं वर्कआउट कसं असायला पाहिजे. कुठेतरी काही गोष्टी चुकतात तुमच्या इथे येऊन मी हे सांगून बसू शकत नाही एकाला, पण आपल्या ऑनलाईनच्या माध्यमातून मी हजारो विद्यार्थ्यांना हे गाईडलाईन करू शकतो की बाबा तुम्ही असं करा, असं करा, 100% तुम्ही यशापर्यंत पोहोचू शकताय. तुम्हाला आपली हिस्ट्री तुम्हाला माहीतच आहे की महाराष्ट्रातल्या काही डिफेन्स क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी भरती झाले आहेत, त्याबरोबर सेंट्रल गव्हर्नमेंटला जास्तीत जास्त प्रमाणात विद्यार्थी आपले भरती झालेले आहेत आणि त्याचबरोबर नुसतेच भरती नाही आहेत, स्पोर्ट्समधनं आतमध्ये आर्मी थ्रू खेळत आहेत डिफेन्समध्ये सुद्धा. सो हा इतिहास आहे, हा इतिहास काही 1-2 वर्षाचा नाही आहे, हा इतिहास गेले 14 वर्षाचा आहे जिथं अविरत प्रयत्न केलेले आहेत. ही विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यात त्यात जर तुम्हाला बघायला गेलं तर आता एक सुद्धा माझ्या एक विद्यार्थी माझ्याकडे आलेला आहे मुंबईमध्ये, त्याचं ट्रेनिंग आणि इंजुरी वगैरे आहे चालू. त्याचं शेड्यूल जर तुम्ही बघितलं तर हे बघू शकताय.
15/11/2023 पासून हा शेड्यूल आहे त्याचं. तो काय करतोय डेली, हे शेड्यूल असं लिखित स्वरूपात तुमच्याकडे असणार आहे. पूर्ण इन डिटेल्समध्ये असणार आहे, थोडक्यात काही नसणार आहे, पूर्ण इन डिटेल्स असणार आहेत. आता आज तागापर्यंत सगळ्या नोट्स या डायरीमध्ये त्यांनी लिहिलेल्या आहेत आणि आपला रूलच आहे तशा पद्धतीने की बाबा आपल्याला सगळ्या तुम्ही डेली वर्कआउट काय करताय ते सगळं नोट डाऊन असणार आहे. अशा पद्धतीनं सगळ्याच्या सगळ्या गोष्टी असणार तुमच्यासोबत. आता जो हा विद्यार्थी करतोय हा गेले 3 वर्ष झाला माझ्याकडे आहे. आत्तासुद्धा तो 18 वर्षाचा अजून व्हायचा आहे, डिसेंबरला येते 18 वर्ष पूर्ण होतील. त्याचं टायमिंग 5:18 हे 2 महिन्यापूर्वीचं होतं, 5:18 1600 मीटरचं. सो अजून त्याचं वयच बसत नाही. आम्ही NDAचं प्रिपरेशन चालू केले त्याच्यासाठी, बाकी सगळ्या गोष्टी चालू आहेत. पण तुम्हाला आता येणाऱ्या होऊ घातलेल्या महाराष्ट्र पोलीससाठी एका ना एका पदावरती पोहोचवायचं काम हे मास्टर विशाल सरांचं असेल. त्यामुळं संधी आहे, संधीचं सोनं करा, इकडं तिकडे विचार करत बसू नका. ह्याच्या खाली डिस्क्रिप्शनच्या, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनच्या खाली मी लिंक देतोय, त्या लिंकवरती काय करायचं, क्लिक करून तुम्ही प्रवेश घ्यायचा आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये लगेचच तुम्हाला काय होईल, आपली बॅच चालू होईल. तुम्ही जे विद्यार्थी म्हणतात घरी बसून करता येतंय, 1-2 मार्कांनी वेटिंगला पडला तर कदाचित एज बार झालं की कशी अवस्था होते ते आम्ही बघितले, विद्यार्थ्यांचे कसे रडतात. आता लढा चालू आहे सर, एक संधी द्या, एक संधीसाठी काहीतरी प्रयत्न करा वगैरे वगैरे. सरकारकडे चांगलेच किंवा मॅटमध्ये मुलं गेले तुम्ही बघताय, मग अशामध्ये जर अडकला तर कदाचित मग आयुष्याचं वाटोळं होईल, याची नोंद घ्यायची आहे. तेच जर तुम्ही आता बॅच चालू केला तर 1-2 मार्क जर माझ्याकडून वाढले, 100% त्याच्यापेक्षा जास्तच वाढणार आहे, पण 100% तुमची संधी असेल, तुमची वर्दी ही तुमच्या अंगावरती असेल. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की बाबांनो, बॅच चालू करायची असेल 100% आपल्या वेळच्या खाली लिंक आहे ती तुम्ही जॉईन करायची आहे. शिवाय आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मेन ग्रुपवरती मी लिंक टाकलेली आहे, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही लिंक जॉईन करू शकताय. ओके, आता तुमच्या संधी, तुमच्या जी विनंती आहे त्या विनंतीला मान देऊन ही गोष्ट सुरू केलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मुलांनी ॲडमिशन करा आणि रिझल्ट नंतर आपण दाखवून देऊयात की बाबा आपण इथंपर्यंत आलेलो होतो आणि ह्या सरांमुळं आमचं यशस्वी किंवा यश आम्हाला मिळालेले आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ज्या छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत ते मॅडम पण सांगणार आणि मी पण सांगणार आहेत. ह्याच्यामध्ये सगळ्याच्या सगळं शेड्यूल असेल, डिटेल्स सगळे असतील, डाएटपासून आहारपासून सगळेच्या सगळं टोटली समावेश असेल, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे संधी गमवू नका. ठराविक ॲडमिशन झाल्यानंतर मी क्लोज करणारे लिंक, तिथून पुढे कुणालाही ॲडमिशन भेटणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. सो सर्वांना शुभेच्छा देतोय ॲडव्हान्समध्ये. लवकरात लवकर ग्रुपमध्ये या, आपण लवकरात लवकर बोलूयात आणि मी तर सांगतोय. धन्यवाद.